नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेलवरून तर तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या ज्या उर्मिलाताई आहेत, उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, ज्यांचं फार्म हाऊस आहे खरसुंडी चिंचाळा येथे, तर त्या ठिकाणी आजच्या ज्या आटपाडीच्या स्पर्धा होणार होत्या त्या स्पर्धेसाठी साडेपाचशे किलोमीटरवरून जे पाच लाखाचे मानकरी झाले होते वडगाव हवेली मैदानात कराडच्या, संभाजीनगर तळेगावचे जाकीर पठाण आणि शाकीर पठाण यांची जी घरचा साज आहे सम्राट आणि राजा. तर मित्रांनो, हे ताईंच्या फार्म हाऊसवरती या ठिकाणी मुक्कामी आले होते. तर आता बोललं जाते की ते व्यवहारच करणार आहेत, कारण अजून ते चार ते पाच मैदाने हे लोक तो नंदी पळवणार आहेत. कुणी मार्केटमध्ये अफवा उडवली की त्याची किंमत दोन कोटी, दोन कोटीला ऑफर आली, पण तसं काही नाहीये. एक पन्नास साठ लाखापर्यंत त्याची मागणी होते. तर बघूया आपण मित्रांनो, ते फार्म हाऊसवर आले होते, काय काय त्यांची सोय झाली, तर चला पाहूया आपण. हाच हाच आहे तो राजा मित्रांनो, तळेगावचा, संभाजीनगरचा, आणि त्याचे मालक पठाण. त्यावेळी पाच लाखाचं जे वडगावचं मैदान होतं त्यावेळचा हा क्षण आहे मित्रांनो. आणि हे पहा, या ठिकाणी सम्राट आणि राजा हे दोघेही उर्मिलाताईंच्या फार्म हाऊसवरती आलेले आहेत आजच्या आटपाडीच्या मैदानीसाठी. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर हा जो आहे चिमण्या, हा एक आलेला आहे. हा जो आहे त्यांचा रुबाब नावाचा नंदी आहे. आणि हा आहे मित्रांनो अर्जुन, जो विलास पवार यांचा आहे, ज्याचा माळशिरस मैदानामध्ये या ठिकाणी ताईंनी करार केला चौदा महिन्यासाठी. त्यांना साडेसात लाख रुपये या ठिकाणी त्यांनी दिले. फक्त नावासाठी ज्या काही ढाली येतील, ज्या काही गदा येतील, जेही काही त्याचं हे येईल बक्षीसपत्र, म्हणजे त्याच्यात पैशाचा कुठलाही हिस्सा ताईंचा नाहीये. तर हा जो नंदी आहे आपले ओळदेवाचे बाप्पू आंबेकर, त्यानंतर अवतार पवार आणि ताई या तिघांच्या नावावरती पळतो. हा सुद्धा आजच्या या आटपाडीच्या मैदानात आहे. हे पहा मित्रांनो, आपण ज्यावेळी हा करार झाला होता, हे आहेत विलास पवार आणि या ठिकाणी दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहेत उर्मिला ताई, याचाही आपण व्हिडिओ टाकला होता. आणि हे पहा, माणिकशेठ गायकवाड आणि त्यांच्या मिसेस उर्मिला ताई त्यांच्या फार्म हाऊसवरती या ठिकाणी काल बरेच नंदी आले होते व त्यांची पूर्ण खाण्याची व त्यांच्याबरोबर आलेल्या लोकांची या ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीने सोय केली. जेवण वगैरे त्या ठिकाणी नंदींचंही सर्व काही त्यांनी, म्हणजे थंडी वाजते म्हणून त्यांना पांघरण्याची वगैरे सर्व व्यवस्था या ठिकाणी ताईंनी केली होती.
मित्रांनो, हा एकतर व्यवहार होणार आहे किंवा त्याचा करार होणार आहे शंभर टक्के. म्हणजे आतून असं समजतंय की त्या या नंदीची तर बहुतेक खरेदीच करणार आहेत, कारण हे लोक सुद्धा यांनी बाईटमध्ये सांगितलं होतं की आम्ही अजून म्हणजे अजून पाच सहा मैदान करणार आहे, त्याच्यानंतर आम्ही त्याचा विकण्याचा सुद्धा विचार करणार आहे. तर या ठिकाणी दोन्हीपैकी एक गोष्ट, या ठिकाणी जर त्याला घेतला, कारण त्यांनी पाखऱ्याला सुद्धा घ्यायचा प्रयत्न केला, पाखऱ्याला त्यांनी एक्केचाळीस लाखाची ऑफर दिली होती, तो नितीन आबा शेवाळे यांनी एकावन्न लाखाला घेतला. याची सुद्धा त्यांची जी पन्नास साठ लाखाची अपेक्षा आहे शाकीर आणि जाकीर पठाण यांची, ते तिथपर्यंत खरेदी शंभर टक्के करतील असा अंदाज वर्तवला जातोय, किंवा नाहीतर त्याचा एक चार ते पाच वर्षाचा करार मित्रांनो या ठिकाणी होणार आहे. तो कशा पद्धतीने होऊ शकतो हे आपल्याला लवकरच काही दिवसात कळेल. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.